Guys, good morning. माझं नाव सोनम, या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही आज आहे संडे, नाश्ता करायचा लाव. आज ना आम्हाला लेट झाले, 9 वाजले असं. समंथना आता 8:30ला उठली आहे, त्यासाठी लेट झाले. अजून आमचं सगळं फ्रेश म्हणून सगळं चाललं आम्ही. फक्त समंताच आता स्नान करायचे आहे. वारं कसं सुटले बघा, अजून थंडी तर लई आहे बाहेर. इटलीवडा मस्त गेला. इथलं ना सांबर लई पसंत येते मला. हो समंता, हां प्लेटमध्ये खा ना तूच तो. घरी येऊन दुपारच्या जेवणामध्ये मी काय केलं माहिती आहे, मेथीची भाजी, मुगाची डाळ घालून, अजून सोबत पापड, अजून सोबत भाकर. भाकरच खायला चांगलं वाटते, चपाती काय तेवढं कधी तर असं वांग्याच्या बटाट्याच्या भाजीवर चांगलं वाटते. समंता इथं बसले. चला आता समंताच्या डॅडी आल्यावर जेवण करतो. काय मामा, काय काय सांग तुझं, काय सांग, आ काय हाय म्हणतेस, हा नखरे करते लय, बसले पापड खाते. तर उडीदचे पापड आहेत, अजून खाले ते विकत आणलेले आहेत. अजून हे मुगाची डाळ आहे इथं मस्तपैकी. चला आता जेवण करतो समंताचे डॅडी आल्यावर. मी गावात आलेलो इव्हनिंगला. आता ना मी त्या जागी ना काय म्हणतो मसाला दूध अजून मलाई टोस्ट भारी भेटते तिथं. मला ना तिथं खायचं आहे ते मलाई टोस्ट, त्यासाठी तर ना घरी जाता जाताना ते खाऊन जाणार आम्ही, आहे नाही. मसाला दूध पण छान भेटते. चला जाऊया. हो जाऊया, नंतर बोलते मी तुम्हाला. अजून मसाला, हे मसाला टोस्ट आहे ना, हे मसाला टोस्ट नाही, मलाई टोस्ट आहे.
ते जरा.
मसाला दूध हो.
हातात घे.